आज की नाही मी नॉनव्हेज प्रेमींसाठी बोंबिलाची आमटी करते एकदम सोप्या पद्धतीने. तर चला बघूया आपण. तर आता मी अगोदर न बोंबील भाजून घेते. बोंबील घेताना हमेशा मीडियम साईजचे घ्यायचे, ना मोठे ना छोटे, मीडियम साईजचे घ्यायचे. आणि बोंबील मग भाजल्याने काय होते तर अजून भाजी खमंग लागते आणि शिवाय आपण याचे तुकडे करताना ना ह्याच्या याला काटे असतात, ते काटे आपल्या हाताला टोचत नाहीत. तर आता इथं आपण साईडला ठेवलेले आहेत बोंबील. आता फोडणीची तयारी करूया. तर अगोदर मी मोठा कांदा घेतलेला आहे, मोठा म्हणजे दोन माणसाच्या हिशोबाने. तर तेल आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, परंतु थोडंसं जास्त घ्यायचं हमेशाच्या भाजीपेक्षा. तर आता इथं कांदा बारीक होता होईल तेवढा बारीक कापून घ्यायचा. आता कांदा परतेपर्यंत आपण इकडे बोंबलाचे पण तुकडे बरोबरच संगच करून घेतोय आपण. तर आता इथं बोंबलाचे तुकडे पण मी करून घेतलेले आहेत. आता ह्याला धुवायच्या अगोदर आपण ज्वारीचं पीठ टाकायचं आणि चांगलं चोळून घ्यायचं आणि मग धुवून घ्यायचं. ह्यानी काय होतं, जो छोटा मोठा जो उग्रवास असतो तो निघून जातो, वास येत नाही भाजीचा अजिबात. चांगलं मस्त चोळून घ्यायचं आणि दोन पाण्याने परत स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता कांदा पण परतत आलेला आहे आणि आता आपण कोथिंबीर, लसणाची पात आणि अद्रक. तर लसणा लसूण आपण ना लसणाची पात याच्यासाठी घ्यायची की थोडासा वेगळी टेस्ट येते भाजीला म्हणून. तर लसणाची पात आणि ती बारीक करून घेतलेलं आहे मी खलबत्त्यामध्ये. तर आता त्याच्या कांद्याबरोबर हे पण चांगलं परतून घेतोय आपण, चांगलं असं मस्त परतून घेतोय. आणि परतल्यानंतर आता हे मी तुकडे स्वच्छ धुवून ठेवलेले हे पण टाकून घेते आणि तेलात चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चांगला खमंगपणा येतो, पांचट भाजी लागत नाही चांगलं तेलात परतल्यानंतर आणि वास पण भाजीचा येत नाही. तर आता मी चांगलं बोंबील परतलेलं आहेत. तर त्यानंतर मी बेसन पीठ एक चमचा घेतलेलं टाकलेलं आहे. मी थोडंसं हलकंसं भाजून घेतलं होतं अगोदर. त्यानंतर मी इथं घरचं काळं तिखट दोन चमचे टाकते, कारण आपल्याला भाजी झणझणीत करायची. त्यानंतर अर्धा चमचा मी मिरची पावडर टाकते, ती पण तिखटच आहे. हळद अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा आणि मीठ स्वादानुसार. मीठ टाकताना हमेशा ध्यानात ठेवायचं, बोंबलाला मीठ लावलेलं असतं वाळू घालताना, त्यामुळं मीठ त्याच्यात असतं. थोडासा अर्धा चमचा मछली मसाला मी पावडर मसाला टाकते थोडासा, म्हणजे छान मासे खाल्ल्यासारखा स्वाद येतो. तर हे सगळे मसाले टाकून मस्त परतून घ्यायचं. परतल्याने काय होतं, मस्त असा खमंगपणा येतो. कच्च्यामध्ये लगेच नाही पाणी टाकायचं. तर इथं मी थोडीशी वाफ पण काढून घेते झाकण ठेवून आणि वरती मी झाकणावरतीच गरम पाणी ठेवते, थंड पाणी टाकायचं नाही. ग थंड पाण्याने भाजी पांचट लागते. तर आता पाणी मी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी वरती गरम झाल्यानंतर मग आपण भाजीत टाकायचं. तर आता इथं बघू शकता अगोदर प- तर मी थोडंसं अगोदर टाकलं आणि परत भाजीत टाकून घेतलं. मला आमटी करायची म्हणून मी अजून थोडंसं पाणी वाढवून घेतलं. गरम होईपर्यंत आतमध्ये ते बोंबील शिजतात चांगले. आणि परत एकदा मी पाणी टाकून घेते. तर तुम्हाला जर कमी रस्सा पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता, परंतु आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार आहोत त्यामुळं मला आमटी पाहिजे म्हणून मी पाणी थोडं एक्स्ट्राचं टाकते. आणि आता मस्त असं बोंबील चांगलं रटरट शिजवून घ्यायचं. मीडियम गॅस ठेवायचा, फुल करायचा नाही. फुल केला तर त्याची सगळी तरी निघून जाते आणि झाकून पण ठेवायचं नाही, असंच ठेवायचं आणि चांगली उकळी येऊन द्यायची. तर आता शिजत आलेले आहेत बोंबील, तर बघू शकता तुम्ही. एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते नॉनव्हेज प्रेमींसाठी. तर पूर्ण बोंबील शिजल्यानंतर मग एकदम गॅस लो करायचा आणि वरून कोथिंबीर टाकायची आणि भाजी झाकून झाकून ठेवायची. तर चला पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.